नमस्कार.
हा, नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी अर्जुन हरिबा रणदिवे.
तालुका?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे गव्हाचं क्षेत्र किती आहे?
हे गव्हाचं क्षेत्र सर बरं का, 1 एकर क्षेत्र आहे हे संपूर्ण.
1 एकर.
हां, एक.
आणि लागवड करून किती दिवस झालं?
हे 26 ऑक्टोबरला मी पेरलेलं.
पेरलाय.
हां.
तर माती जी आहे ती कशी आहे याची?
आणि बंदर बा, आता हे समोर चित्रच आहे सर.
हां.
दगड गोठ्याची जमीन आहे.
पूर्ण दगडगोट्याची.
हां.
मग तुम्ही काय काय ह्याला खत वगैरे?
मी ह्याला पहिलं बरं का कॉम्बिनेशनमध्ये हे ज्या वेळेस पेरणी करत असताना मी काय केलं, हुमस गोल्ड, SSM आणि तुमचं कृषी अमृत ह्या दुईचं कॉम्बिनेशनमधून 2 डोस झालेत सर.
हम्म. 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 2 डोस केलेत.
हां.
किती किती बॅगाच केलेत?
हे 4-4 बॅगचे हे केले.
जर आता जर बघितलं तर आज किती दिवसाचा प्लॉट झालाय?
हां. हा 26 ऑक्टोबर म्हणजे 3 महिने आणि तुमचं एक 3.25 महिने बी नाही, 3 म्हणजे 26 ऑक्टोबर पाहिजे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, म्हणजे 3 महिने पूर्ण आणि 5 दिवस त्या.
हम्म. ओके.
हां,
म्हणजे 95 दिवसाचा प्लॉट आहे.
हां, 95 दिवसाचा प्लॉट.
तर आता जे ही प्लॉट बघतोय ह्याच्या आधी बी तुम्ही गहू केला असेल?
हो, केला होता, गेल्या वर्षी केलता ना.
पहिलं केमिकलवर करायचं ना आता SCT वैदिकवर केलाय, तर काय फरक वाटतोय?
हां. फरक म्हणजे बरं का, गेल्या वर्षी असं एकदम व्यवस्थित आहे असं म्हणण्यात येत होतं, पण त्याच्याही पेक्षा हे जे प्रॉडक्ट आहे आपलं हुमस गोल्ड, कृषी अमृत आणि SSM.
हम्म. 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 हम्म.
SSM म्हणजे कसं प्रत्यक्ष म्हणजे त्याच्या अगोदर मी पाहिलं होतं मोडनेमला सज्जन पाटलांचा कोबीचा प्लॉट.
हम्म. हम्म.
त्यावेळेस गुरुवर्य त्या ठिकाणी हजर होते आणि प्रत्यक्ष म्हणजे अनुभव म्हणजे प्रॅक्टिकली तिथं म्हणजे जमिनीशी कसं म्हणजे रूट झोन बघायला मिळालं त्या ठिकाणी.
हम्म. मग ती बघून पण इथं वापरलं.
हां, ते बघूनच मग गव्हासाठी वापर केला.
काय वाटतं इतरांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल?
इतरांच्या प्लॉटमध्ये बरं का असं बरं का सर, एक माहिती सांगतो.
हम्म.
त्या ठिकाणी उभा राहते, त्या रोडने उभा राहते, तर या दक्षिणेकडल्या रोडला काही ते बघता येत नाही, पण उत्तरेकडला रोड असा उभा राहून संपूर्ण शेतकरी काय दादा तुम्ही काय केले,
हम्म. हम्म. हम्म.
एक लेवल प्लॉट आहे.
हा,
आता मला सांगा, जर ही जी हाईट जर बघायला गेलो तर किती असेल हाईट?
एक हाईट 2.5 ते 3 फूट आहे.
2.5 ते 3 फूट आहे.
हां.
जर आपण जर ह्या लोंबीची जर झाडी बघितली किंवा लोंबी जर बघितली तर काय वाट, किती लांब लोंबी आहे?
हां. बघा. हा, हे हे बघा ना सर, हे लोंबीचं म्हणजे कसं आहे तुमचं
हम्म.
झाड येते.
त्यामध्ये म्हणजे सात्विक आहार त्याला मिळाल्यामुळं प्रोटीन्स वगैरे संपूर्ण आपण घरामध्ये जसं लहान मुलाला पोषण देतो त्या पद्धतीने पोषण देतो.
हम्म.
ते म्हणजे पहिलं आपण भूमातेवरती प्रेम केलं तर आपल्याला भूमाता आयुष्यभर कमी पडून देणार नाही. हे तंत्र या ठिकाणी वापरलेलं आहे मी.
ओके. तर मला सांगा, आता जर बघितलं तर गव्हावर बऱ्याच ठिकाणी मावा पडलेला आहे, रोग पडलेला आहे, तर करपा पडलेला, तर आपल्या इकडं तर कुठंच काय दिसत नाही.
हां. या ठिकाणी गव्हावरती तांबेरा, काळा मावा ह्या ठिकाणी तुम्हाला बघायलाच मिळणार नाही कुठं कोणतंही तुम्ही बरं का सर, एक सेंटरमध्ये एक दंडाने बघा तुम्ही, सेंटरपर्यंत कुठे बी चेक करा.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
हां हां, कुठेही तुमचं बरं का जमिनीपासून तुम्हाला कुठं करपा किंवा काळा मावा किंवा इतर असं तुम्हाला काही बघायलाच मिळणार नाही.
कुठं नाही. तांबेरा नाही, काय नाही.
आता जर बघितलं याची लोंबी वगैरे बघितली तर एकदम टपोर आहे.
हा, टपोर आहे.
आतल्या दाण्याची जर साईज बघितली तर दाण्याची साईज जर बघितली तर एकदम
हा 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 मग आता हे काय तुम्हाला निवडक म्हणून दाखवत नाही सर, हे तुम्हाला
हम्म.
सरसकट.
एक समान, एक समान हा प्लॉट तुम्हाला बघण्यासाठी मिळेल.
एक समान. आता ही एवढी बंजर जमीन असून सुद्धा हे जर बघितलं तर प्लॉट असा एक लेवल आहे पूर्ण.
हा एक लेवल.
तर काय वाटतं, ही एवढं एक लेवल यायचं कारण काय?
हे वैदिक त्या ठिकाणी आलं ना, वैदिक म्हणजे SCM त्या ठिकाणी आल्यामुळं हे संपूर्ण त्यांना खायला म्हणजे एकदम
हम्म.
पोषक.
आपण पोषणावरती लहान मुलाचं पोषण तसं ह्या भूमातेचं सुद्धा पोषण त्या पद्धतीवर हे आपल्याला जोमदार बघायला मिळते.
तर आता जे तुम्हाला ह्या गव्हामध्ये काय वेगळे पण काय जाणवतंय?
वेगळे पण बरं का, मी आज माझ्या आयुष्यामध्ये आज मी जवळजवळ रनिंग 75 चालू आहे.
हम्म. हम्म.
मग या अशा पद्धतीचा प्लॉट माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच असं मी पाहिलेलं नाही.
हम्म.
या ठिकाणी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणानं पूर्ण विश्वास ठेवून SCT वैदिकचा वापर करावा ही माझी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे.
हम्म. हम्म.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर गव्हाची पेरणी लेट झालेत. मी आज लग्न सोहळ्यानिमित्त माझ्या गावामधून मी
हम्म.
नाशिक.
नाशिकला येत असताना मला अर्धा फूट, पाऊण फूट कुठं तुमचं ह्याच्यामध्ये हे
शेतात.
प्रत्येकाच्या शेतामध्ये असे प्रकारचं गहू बघायला मिळालं.
हम्म.
हे वैशिष्ट्य आहे. आणि आज मी अध्यक्षांना बी विश्वास बसना, मी म्हणलं हार्वेस्टिंग व्हिडिओ घ्यायचा असेल तर डॉक्टरना बोलवा आणि हे बघा.
हम्म. आता किती निघाल ह्याच्यामध्ये? किती क्विंटल?
आम्ही सरासरी बरं का सर, एक
15
हम्म.
अहो 26 गुंठ्यात 11.5 क्विंटल काढला. एक 18 ते 19 20 क्विंटलपर्यंत हे मोजून हार्वेस्टिंग करते वेळेस सुद्धा तुम्ही या
गुंठ वाढ.
हम्म.
आणि बाबा दादा बोलते त्या पद्धतीवर गहू होणार आहे.
20 क्विंटल गहू आरामशीर निघणार.
आरामशीर बंजर जमिनीवरती
हा.
एक एकरात.
एक एकरामध्ये, एक एकराला सुद्धा कमीच असेल, संपूर्ण क्षेत्र लांबी.
किती खर्च केला टोटल ह्याला तुम्ही? खर्च किती केला?
खर्च काय केला, दोनच डोस झालेत.
बी तर घरचंच होतं.
बियाणं घरचं.
म्हणजे सगळा साधारण एकरी तुमचा एक 10-15 हजार खर्च झाला असेल.
10-12.
अहो 8 ते 9 हजारात मी झालोय बघा सगळं.
तर काय वाटतं, इतर शेतकरी एवढा खर्च करून पण असा गहू येत नाही, त्यांना काय संदेश देऊ इच्छित आहे?
इतर शेतकऱ्यांनी संपूर्ण म्हणजे ऑल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी असो किंवा देशातील शेतकऱ्यांनी असो, नेहमी SCT वैदिकचा वापर पुरेपूर करावा आणि संपूर्ण सदृढ असं येणारी पिढी आज समकालीन विषमुक्त अन्न हे सर्वांना व्यवस्थित खायला मिळावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
विषमुक्त.
मी सेंद्रिय जैविककडे गेलो नाही, सेंद्रिय जे काय असेल सेंद्रिय
वैदिक.
वैदिक.
आणि वैदिक ह्या पद्धतीवरच माझं संपूर्ण त्यांना उपदेश आहे कायमचा.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. गजानन ॲग्रो मोडनिंब, बळीराम शिंदे नाव.
ओके, धन्यवाद.
Thank you.